नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. रत्नागिरी जिल्ह्यातील हिटलिस्टवरील एकशे अडतीस जणांवर कारवाई. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा पोलीस दल सज्ज. सोशल मीडियावरही असणार चोवीस तास विशेष लक्ष. नवी मुंबई पोलिसांची उत्तम कामगिरी. खुनी आरोपी बारा तासात केला गजाआड. खून करून आरोपीने केले होते पलायन. महाडमध्ये चिकन विक्रेत्यांकडून नद्यांचे प्रदूषण. कचरा नदीत टाकणाऱ्या विक्रेत्यांवर कारवाई व्हावी, नागरिकांची मागणी. आणि कोकणात पारंपरिक शिमगोत्सव मोठ्या उत्साहात होतोय साजरा. प्रथा परंपरेनुसार वाजत गाजत पालखी खेळवण्यात भाविक दंग. आता पाहूया सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणूक निकोप आणि चांगल्या वातावरणात व्हावी यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन सज्ज झालंय. त्या अनुषंगाने सार्वजनिक शांतता भंग होऊ नये यासाठी जिल्ह्यातील एकशे अडतीस जणांवर कारवाई करून त्यांच्याकडून हमीपत्र घेण्यात आले. या पार्श्वभूमीवर दहा संशयास्पद व्यक्तींना ताब्यात घेतलं असून सात अवैध दारू अड्ड्यांवर कारवाई करण्यात आली आहे. सोशल मीडियावरही विशेष चोवीस तास लक्ष असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे. तर ज्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील पोलीस दलाचं विशेष लक्ष असून अवैध प्रकारांना प्रतिबंध करण्याची पूर्ण तयारी झाली आहे. संशयितरित्या फिरणाऱ्या दहा जणांना पोलीस दलानं ताब्यात घेतलंय. तसेच या कालावधीत अवैध दारू व्यवसाय करणाऱ्या सात अड्ड्यांवर धाडी टाकून हे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेत. निवडणुकीच्या काळात सोशल मीडियावर कोणत्याही अफवा पसरवू नयेत, बदनामी केली जाऊ नये, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये यावर लक्ष ठेवणारी टीम काम करत असल्याचं धनंजय कुलकर्णी यांनी यावेळी सांगितले.
दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी भारत सरकारच्या निवडणूक आयोगाने आचारसंहिता जाहीर केली. त्यानंतर त्या संदर्भातली जी कार्यवाही करणं आवश्यक असतं ते पोलीस विभागाने सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आजवर आम्ही एकूण साठ अवैध दारू धंद्यांविरुद्ध कारवाई केलेली आहे. त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. यामध्ये काही हातभट्टी विक्रेते आहेत, त्याचबरोबर काही हातभट्टी गाळणाऱ्या लोकांचासुद्धा समावेश आहे. त्याचबरोबर प्रतिबंधक कारवाईचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा जे हॅबिच्युअल ऑफेंडर असतात किंवा सराईत गुन्हेगार असतात अशा पाच इसमांविरुद्ध भारतीय दंड प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे दहा अन्वये कारवाई केलेली आहे. तसेच ज्यांच्याविरुद्ध ह्यापूर्वीचा रेकॉर्ड आहे, गुन्हेगारी स्वरूपाचा रेकॉर्ड आहे, अशा इसमांविरुद्ध सार्वजनिक शांतता भंग करू नये म्हणून सी आर पी सीच्या कलम एकशे सात अन्वये कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडनं तशा प्रकारचे बंदपत्र स्थानिक दंडाधिकाऱ्यांकडून भरून घे घेण्यात आलेले आहेत. काही इसम संशयास्पदरित्या रात्री बेरात्री फिरत असताना त्यांच्याविरुद्ध सुद्धा प्रतिबंधक कारवाई केली. अशा लोकांची संख्या आहे दहा आणि ती कारवाई सी आर पी सीच्या कलम एकशे नऊ अन्वये केलेली आहे. हे करत असताना नॉन बेलेबल वॉरंटची बजावणीसुद्धा हा एक महत्त्वाचा भाग असतो. त्यामुळे कोर्टाकडनं जाहीर झालेले नॉन नॉन बेलेबल वॉरंट जे आहेत त्याच्याही बजावणी करण्यासाठी सुद्धा एक मोहीम हाती घेतलेली आहे आणि ती कार्यवाही सातत्यानं चालू आहे. जिल्हाभर अशा प्रकारची मोहिमेला गती देण्यात आलेली आहे आणि येणारी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची अतिशय शांततामय मार्गाने अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडेल यासाठी जिल्हा पोलीस दल तयार आहे. मला एक अजून एक मुद्दा याच्यामध्ये जरूर आपल्या वतीनं सांगायचा आहे, तो म्हणजे समाज माध्यमांवरती होणारा अपप्रचार आणि त्याचा होणारा गैरवापर. रत्नागिरी जिल्हा जिल्हा पोलीस दलाने एक वेगळ्या प्रकारचं पथक सोशल मीडिया मॉनिटरिंगसाठी ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत आणि ट्वेंटी फोर बाय सेवन अशा प्रकारे सोशल मीडियावरती असणारे जे पोस्ट आहेत, अफवा आहेत किंवा कोणाचा अपप्रचार आहे किंवा एखादी बदनामीकारक मजकूर जर कोणी टाकत असेल त्याबद्दलचा अहवाल आम्ही दररोज घेत असतो, त्याबद्दलची माहिती आम्ही घेत असतो आणि त्या संदर्भातल्या तक्रारी प्राप्त झाल्यास त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यासुद्धा तजवीज जिल्हा पोलीस दलाने ठेवलेली आहे. आणि मला आपल्या वतीनं सर्वांना आवाहन करायचं आहे, समाज माध्यमांचा वापर करताना कोणाच्याही भावनांना ठेच पोहोचेल, कोणाचाही अपमान होईल, अवमान होईल, कोणाच्याही चारित्र्य हनन होईल अशा प्रकारच्या पोस्ट स्वतः करू नयेत, इतरांच्या आलेल्या पोस्ट फॉरवर्ड करू नयेत आणि जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं सामाजिक सौहार्द कायम राहावं यासाठी जिल्हा पोलीस दलाला मदत करावी. धन्यवाद.
नवी मुंबईतील वाशी जुहूगाव येथील किनारा बारमधील वेटरची हत्या करून पळ काढणाऱ्या आरोपीला पोलिसांनी बारा तासाच्या आत गजाआड केलंय. मयत मुकेश उर्फ मंटू कुमार यादव हा कोपरखैरणे येथील त्याच्या घरी जाण्यासाठी बसची पा-, वाट पाहत होता. दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवरून येऊन मयत मुकेश यादव याच्यासोबत झटापट करत त्याच्या छातीवर, कपाळावर धारदार शस्त्राने वार करून पळून गेले होते. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपींचा शोध घेतला असून आरोपी मोहम्मद अली मुबारक शेख व शहनवाज हनीफ शेख आणि इम्रान याकूब अली शेख या तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली गाडी देखील पोलिसांनी ताब्यात घेतली आहे.
अठ्ठावीस तारखेला अ, सकाळी अ, पाचच्या दरम्यान अ, वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जुहूगाव येथे अ, म, जे या ठिकाणी अ, तीन आरोपींनी एका मयताला मारलेला आहे, एका व्यक्तीला. त्याच्यापासनं असलेली प्लॅस्टिकची थैली, त्याच्यामध्ये पैसे असल्याचा त्यांना अ, म, संशय आला. त्याच्यामुळे ते झटापट करण्यासाठी ते त्यांचा तिथे झटापट झाली आणि त्याच्यातून अ, संबंधित व्यक्ती आणि त्याच्या मित्राला त्यांनी मारहाण केली. त्याच्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालेला होता. यामधील अ, या गुन्ह्यामध्ये तिन्ही आरोपी जे आहेत ते चोवीस तासामध्ये अ, गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने कामगिरी करून अरेस्ट केलेले आहे. तिन्ही आरोपी जे आहेत ते मुंब्रा परिसरातील राहणारे आहे. हे तिन्ही आरोपींच्या विरुद्ध जवळपास काही चोरीचे गुन्हे दाखल आहे. चार गुन्हे ओशिवारा पोलीस स्टेशन, त्याचबरोबर Malad police station, Borivali Borivali police station, Goregaon police station या ठिकाणी चोरीचे काही गुन्हे दाखल आहे. सध्या अधिक तपास सुरू आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील वेरळ या ठिकाणी रेल्वे स्टेशन समोर असणाऱ्या साईनगर परिसरामध्ये घरफोडी करून चोरी केल्याची घटना घडली आहे. साईनगर परिसरातील साईदीप या अपार्टमेंटमध्ये पहिल्या मजल्यावरील बंद असलेला एक फ्लॅट फोडून त्या घरातील फ्रीज, गॅस शेगडी, शिलाई मशीन अज्ञात चोराने चोरून नेली आहे. बेडरूममधील कपाट देखील फोडून त्यातील सामान देखील अस्ताव्यस्त टाकले आहे. या संदर्भात घरमालक सीताराम बोराटे यांनी खेड पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. शिमगोत्सवानिमित्त आपला राहता फ्लॅट बंद ठेवून गावी गेले असता चोरट्यांनी ही संधी साधून चोरी केली असल्याची माहिती समोर आली आहे. छोट्या मोठ्या वस्तूंची चोरी नाही तर फ्रीज, शिलाई मशीन, गॅसची शेगडी अशा वस्तूंची चोरी केल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. महत्त्वाचे म्हणजे गेल्या काही महिन्यातील या परिसरातील ही पाचवी घटना आहे. त्यामुळे चोरट्यांनी शिमगा केल्याचं बोललं जातंय. रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील नद्या एकीकडे रासायनिक सांडपाण्यामुळे दूषित होत असतानाच शहरात तसे ग्रामीण भागात चिकन मटण विक्रेते त्यांचा कचरा थेट नदीत टाकत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नद्यांचं पाणी अधिकच प्रदूषित होतंय. अशा चिकन मटण विक्रेत्यांवर कारवाई केली जावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. महाड औद्योगिक वसाहतीमधील रासायनिक कंपन्यांच्या सांडपाण्यामुळे तालुक्यातील काळ, सावित्री, गांधारी या नद्या आधीच प्रदूषित झाल्या आहेत. हे प्रदूषण काही अंशी कमी झाले असले तरी कमी अधिक प्रमाणात अनेक कारणांमुळे आजही नदी दूषित आहे. शिवाय नागरिक वस्तीमधील सांडपाणी देखील प्रक्रिया होत नसल्याने थेट नदीत जाऊन प्रदूषण सुरूच आहे. त्यात आता चिकन मटण विक्रेत्यांकडून भर घातली जात आहे. याबाबत यापूर्वी देखील ग्रामपंचायत, पालिका आणि जिल्हा परिषदेने या विक्रेत्यांना सूचना दिल्या होत्या. मात्र या सूचना धुडकावून लावत कोंबडीची पिसे, आतडी आणि इतर कचरा थेट नदीत टाकला जातोय. नदीत टाकलेल्या या कचऱ्यामुळे या परिसरात दुर्गंधी निर्माण झाली असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या दुर्गंधीचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. प्रदूषण मंडळ अधिकारी यांनी लक्ष घालून या चिकन व्यावसायिकांवर कारवाई करावी अशी मागणी महाडकर नागरिक करत आहेत. ऐन शिमगोत्सवामध्ये खेड बस स्थानक गर्दीने अक्षरशः फुलून गेले. मात्र गेल्या वर्षभरापासून राज्य परिवहन महामंडळाचे उपहारगृह बंद स्थितीत आहे. त्यामुळे रात्री आणि दिवसाही बस स्थानकात एस टी बसची वाट पाहत बसलेल्या शेकडो प्रवाशांची मोठी गैरसोय होते.
राज्य परिवहन महामंडळाच्या विरोधात प्रवाशांनी संताप देखील व्यक्त केलाय. भाड्याच्या कारणावरून थेट बस स्थानकातील असणारे एस टी उपहारगृह साधारण गेल्या वर्षभरापासून बंद आहे. मालकाने भाडे थकवल्यामुळे राज्य परिवहन विभागाने उपहारगृहाला टाळे ठोकले आहे. मात्र शिमग्यामध्ये मुंबई पुण्याहून कोकणात दाखल झालेल्या लाखो चाकरमान्यांचा प्रवास एस टीने सुरू असल्यामुळे बस स्थानक चोवीस तास गर्दीने फुलून गेलंय. मात्र एस टीची वाट पाहत बसलेल्या प्रवाशांना नाश्त्याची तसेच पाण्याची उपलब्धता होत नसल्याचं पाहायला मिळतंय. जेवण करण्यासाठी देखील बस स्थानक परिसर सोडून इतर ठिकाणी जाऊन खाजगी हॉटेल्समध्ये जेवावे लागते. प्रवाशांचेच नाही तर एस टी कर्मचाऱ्यांचे देखील उपहारगृह बंद असल्यामुळे मोठे हाल सुरू आहेत. या संदर्भात प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून येत्या दोन दिवसांच्या आत उपहारगृह सुरू करावे, संबंधित ठेकेदार जर थकीत असेल तर दुसऱ्या कोणालाही ते तात्पुरत्या स्वरूपात चालवायला देऊन प्रवाशांची गैरसोय टाळावी अशी मागणी प्रवासी वर्गांमधून केली जाते. भारतीय रिझर्व्ह बँकेने एक मोठा निर्णय घेतलाय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आरबीआयने रविवारी उद्या एकतीस मार्च रोजी बँका खुल्या ठेवण्याचा निर्णय घेतलाय. आरबीआयने ट्विट करून या निर्णयाची माहिती दिली आहे. बँकेने म्हटले आहे की एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रविवार असूनही सर्व बँका खुल्या राहणार आहेत. आर्थिक वर्ष एकतीस मार्च रोजी संपणार आहे, त्यामुळे सर्व बँकांचं कामकाज सुरू राहणार असल्याच्या सूचना सर्व बँकांना आरबीआयने पाठवल्या आहेत. आर्थिक वर्ष संपेपर्यंत होणारे व्यवहार त्याच वर्षी नोंदवले जाणार आहेत. रविवारी एकतीस मार्च रोजी सर्व बँका त्यांच्या नियमित वेळेनुसार उघडतील आणि बंद होतील अशी देखील माहिती देण्यात आली आहे. रायगड लोकसभेसाठी ठाकरे गटाकडून शिवसेनेच्या अनंत गीते यांची अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला पाहायला मिळतोय. सुनील तटकरे यांचा वचपा काढण्यासाठी सगळ्या शिवसैनिकांनी कामाला लागा असा संदेश अनंत गीतेंनी फोनवरून कार्यकर्त्यांना दिल्यानंतर रायगडमधील कार्यकर्त्यांनी प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीतर्फे अनंत गीते साहेबांची सीट डिक्लेअर मान्य पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केली आहे. या निवडणुकीत प्रामुख्याने सदाचारी विरुद्ध भ्रष्टाचारी ही लढत आपल्याला रायगड जिल्ह्यात दिसणार आहे. खऱ्या अर्थाने या देश हुकुमशाहीकडे चाललाय आणि त्या हुकुमशाहीला रोखण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व इंडिया आघाडी पूर्ण ताकदीने ह्या रायगड जिल्ह्यात उतरणार आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये रायगड जिल्ह्यात मुस्लिम समाजाने देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाठिंबा दर्शवला आहे आणि युवा सेना, शिवसेना व सर्व घटक पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट हा संपूर्ण ताकदीनुसार, शेतकरी कामगार पक्ष हा संपूर्ण ताकदीनुसार लोकसभेला उतरेल व येणाऱ्या काळात अनंत गीतेंचा विजय हा निश्चित असा मानला जात आहे.
मुंबई गोवा महामार्गावर आवाशी या ठिकाणी कार आणि दुचाकी यांमध्ये झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराने आपला प्राण गमावलाय. ही अपघाताची घटना आवाशी लोटे या ठिकाणी घडली आहे. रमेश दत्ताराम रेमजे वय पंचेचाळीस राहणार आईनी असे मृत झालेल्या दुचाकी स्वाराचं नाव आहे. रमेश रेमजे यांनी लवेल येथून चिपळूणच्या दिशेने जात असताना समोर चाललेल्या हुंदाई क्रेटा कारला पाठीमागून ठोकर दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळते. अपघातानंतर रेमजे यांचा मृतदेह नजीकच्या परशुराम रुग्णालयात नेण्यात आला. त्या ठिकाणी तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार व तत्वाने सुरू झालेल्या खेड तालुक्यातील गुणदे येथील राजे ग्रुपच्या माध्यमातून आपल्या जुन्या रूढी व परंपरांची जोपासना करण्यासाठी रंगपंचमीच्या निमित्ताने रंगोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. गुणदे गावातील दोनशे अठ्ठावीस युवकांनी या कार्यक्रमासाठी विशेष नियोजन केले. आकर्षक साऊंड सिस्टीम रंगोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण असणार आहे. रंगोत्सव दोन हजार चोवीसचा हा कार्यक्रम आज शनिवार दिनांक तीस मार्च रोजी दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत डायमंड चौक गुणदे येथे साजरा केला जाणार आहे. कोकणात पारंपरिक शिमगोत्सवाची परंपरा आज देखील पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड शहरात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. देवदेवतांच्या पालख्या शहरवासियांच्या भेटीला येत असतानाच आज खेड शहरात सीमेवर शहरवासियांचे प्रसिद्ध श्रद्धास्थान असलेल्या काळकाई देवीची पालखी दाखल झाली. यावेळी नागरिकांनी पालखी खांद्यावर नाचवत शिमगोत्सव मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणात साजरा केलाय. प्रथा परंपरेनुसार यावेळी वाजत गाजत पालखी खेळवण्यात आली. काळकाई देवीच्या शिमगोत्सवातील या सोहळ्याला भक्तांनी एकच गर्दी केली होती.
नमस्कार, मी अरविंद शिले. सर्वांना शिमगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण पाहतोय की श्री श्री काळकाई देवीचा आपण शिमगा उत्सव संपन्न होत आहे. शिमगा उत्सव रविवार दिनांक चोवीस तारखेला रात्री होम लागून सुरुवात झाली. त्यानंतर दिनांक पंचवीस तारखेला सोमवारी काळकाई मातेची सहाना भरणे हा जो कार्यक्रम असतो, तत्पूर्वी त्याच्या आधी खरोखर मानातुरा म्हणा म्हणावा लागेल की ह्या वर्षी गेल्या वर्षीपासून आपल्या काळकाई मातेला शासकीय पोलीस यंत्रणेकडून सुद्धा सलामी दिली जात आहे. त्यानंतर दुपारी जी काळकाई आपली माता जी आहे ती आपल्या साणेवरती जाऊन साणा भरते आणि मग त्यानंतर प्रथमतः पहिला दिवस जो आहे तो शिंदेवाडीमध्ये पालखीचं आगमन होतं. त्यानंतर गौळवाडी, त्यानंतर पाठोपाठ भागेवाडी आणि जाधववाडी, त्यानंतर आपला भरणा नाका, अजून आपलं काळकाई आंबोली रोड काळकाई मंदिर, त्यानंतर नाक्यावरून खाली आली की शिवनेरी नगरमध्ये, त्यानंतर भरणा घडशीवाडीमध्ये, त्यानंतर मग सायंकाळी बाईतवाडी, भोडवाडी, तिथून मग पालखी आपल्या खेडकडे रवाना होते. खेडकडून झाली की शिगवणवाडी आली, तिथून खाली छत्रपती महाराज चौकामध्ये येते, त्यानंतर खाली वाणीपेठ वगैरे अशा ह्या पालखी असंख्य असे भक्तगण त्या ठिकाणी पालखीची आपल्या ओटी भरत असतात. त्यानंतर धीरे धीरे पालखी ही सीमेवरती येत असते आणि सीमेवरती आपण पाहतो की आता थोड्याच वेळात जल्लोष साजरा होईल की त्या ठिकाणी पालखी नाचवली जाते. गुलाल उधळून पालखी परत पुन्हा अगदी शेटे पाटे यांच्या घराकडून पुन्हा अगदी पोलीस लाईनच्या चौकाकडून अगदी वरती परत पुन्हा आपल्या भरणे गा ह्या गावाकडे प्रस्थान होत असते. आणि त्यानंतर दुपारी आपल्या काळकाई मातेचा शिपणा होत असतो. त्यानंतर शिपणा झाल्यानंतर मग या ठिकाणी ह्या आपल्या काळकाई मंदिरा उत्सवाची सांगता होत असते.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वेंगुर्ले तालुक्यातील मठ गावात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. पारंपरिक घोडे मोडणीच्या कार्यक्रमाने या शिमगोत्सवाची सांगता झाली. मठ येथे पहिल्या दिवशी होळी पौर्णिमा, दुसऱ्या दिवशी हळद लावणे व त्यानंतर गव्हाची रात्र घोडे मोडणी अशी प्रथा आहे. मुख्य मानकरी आपापली रोंबाटे घेऊन स्वयंभू देवस्थान येथील होळीच्या ठिकाणी येतात. दुपारनंतर प्रत्येक भागातून ही रोंबाटे येतात. यामध्ये तीन भागातून घोडे मोडणी केली जाते. ढोल ताशांच्या गजरात मानकरी व ग्रामस्थ घोडे मोडणी करतात. सायंकाळच्या वेळी येथे बनाट्या फिरवण्याची प्रथा आज देखील जोपासली जाते. विविध भागातील रोंबाटे व तीन मानकऱ्यांचे घोडे स्वयंभू मंदिराकडे आल्यानंतर तेथे त्या काळात घडलेल्या युद्धाची आठवण म्हणजेच लुटपुटीचे युद्ध केले जाते. त्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे धार्मिक कार्यक्रम पार पडल्यानंतर शिमगोत्सवाची सांगता होते. असा हा ऐतिहासिक परंपरा लाभलेला मठगावचा शिमगोत्सव यावर्षी देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय.
मठगावचा जो शिगमा आहे त्या शिगम्याला एक विशेष अशा प्रकारचं महत्त्व आहे. मठगावचं मठगाव हे मुळात सावंतवाडी संस्थानामध्ये येतं, त्यामुळे ह्या शिमगोत्सवाला एक सावंतवाडी संस्थानामध्ये ज्या काही रूढी परंपरा होत्या त्या रूढी परंपराचं एक स्वरूप देऊन त्या ठिकाणी काही खेळ खेळले जातात. सुरुवातीला एक पहिल्या दिवशी होळी घालणं हा कार्यक्रम असतोच, त्याचबरोबर नंतरच्या कालखंडामध्ये काही वेळा त्या ठिकाणी शिकारीचे खेळ किंवा अन्य काही खेळ पण या गावामध्ये खेळले जातात. आणखी त्यानंतर शेवटीच्या पाचव्या दिवशी जो इथे घोडेस्वारीचा कार्यक्रम असतो तो इथे महत्त्वाचा आहे किंवा तो असा एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी तीन घोडे आपल्याला दिसू शकतात, म्हणजे घोडे अगदी विशिष्ट अशा प्रकारे त्याचा स्वरूप देऊन त्याला घोड्याचं स्वरूप दिलं जातं. त्याच्यामध्ये इथे कणकेकर गावडे यांचा एक यांची घोडी असते, त्याचबरोबर इथे सत्येकर मंडळी आणखी मेस्त्री मंडळी यांच्या प्रत्येकी दोन घोडे असतात आणि अशा तीन घोड्यांचं मिळून इथे एक असं युद्धाचं स्वरूप दाखवलं जातं. आणखी त्यामध्ये मग कणके कणकेकर गावडे यांची घोडी विजयी अशा प्रकारे दाखवली जाते. याला थोडासा ऐतिहासिक प्रसंग एक असा पार्श्वभूमी मला अशी वाटते की सावंतवाडी संस्थामध्ये संस्थानामध्ये जयराम जयराम राजे हे एक फार मोठे अशा प्रकारे शूरवीर होते आणि त्यांची घोडी होती, ते स्वतः ते घोडेस्वार होते, त्यांची घोडी होती आणि त्या घोडीतल्या घोडीवर स्वार होऊन त्यांनी अनेक युद्ध जिंकलेली होती. त्यामुळे कदाचित ह्या म्हणजे घोडीचं स्वरूप देऊन म्हणजे पहिल्यांदा प्रथम जिंकणारी व्यक्ती व्यक्ती किंवा मानकरी जो असेल त्याला घोडी देण्याचा प्रकार हा या ऐतिहासिक ह्या कालखंडामध्ये केला आहे असं मला स्वतःला त्याच्यामध्ये वाटतं.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.